कोपरगाव तालुक्यातील चर्चेत असलेले फॅशन मॉडेल सागर त्रिभुवन यांना साऊ ज्योती सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून फॅशन मॉडेलिंग व अभिनय क्षेत्रात यावर्षीचा राष्ट्रीय भारत भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. त्रिभुवन हे झाडू विक्रेते संगीता रामभाऊ त्रिभुवन यांचे चिरंजीव आहे. मॉडेलिंग क्षेत्रात आवड असलेले त्रिभुवन यांनी अनेक राज्यस्तरीय व राष्ट्रीय मॉडेलिंग फॅशन शोमध्ये सहभाग घेऊन आपल्या गावचे व परिवाराचे नाव प्रसिद्ध केले आहे. तसेच नागपूर या ठिकाणी झालेल्या कॉस्मॉस मिस्टर इंडिया दोन हजार चोवीस मॉडेलिंग फॅशन शोमध्ये त्यांनी बेस्ट फिजिक नावाचा टायटल पटकावला आहे. त्रिभुवन यांचे हे कर्तृत्व बघून गावात त्यांचं अनेक ठिकाणी कौतुक होत आहे. त्रिभुवन यांनी मॉडेलिंग सोबतच लघुचित्रपटांमध्ये देखील आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. शाहरुख पठाण दिग्दर्शित the watchman, Vinod Tupe दिग्दर्शित कर्मकांड या लघुचित्रपटांमध्ये त्यांनी खलनायकाची भूमिका उत्कृष्टपणे साकारली आहे. या अनुषंगाने साऊ फाउंडेशन सामाजिक संस्था यांनी दखल घेत या वर्षीचा राष्ट्रीय भारत भूषण पुरस्कार त्रिभुवन यांना देण्याचे ठरवले. हा पुरस्कार सोहळा भारत इतिहास संशोधन मंडळ, सदाशिव पेठ, पुणे येथे सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. यावेळी साऊ ज्योती सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष सचिन हळदे, मराठी अभिनेत्री मृणाल कुलकर्णी, कवयित्री व साहित्यिक वैशाली शेलार, मराठी सिने अभिनेते युवराज कुमार, शिवसेना शहर प्रमुख नाशिक जिल्हा संदीप रमेश शर्मा, साई इंडियन ट्रस्ट असोसिएशन नवी दिल्ली ट्रस्टचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर शंकर अधारी, अभिनेत्री केतकी गावकडे, गुणवंत कामगार पुरस्कार विजेते महाराष्ट्र राज्याचे श्रीकांत अण्णा जोगदंड, श्री सहाय्यक केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते त्रिभुवन यांना सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नावाजलेले मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार स्वीकारल्यानंतर त्रिभुवन यांनी आभार मानत सांगितले की, भेटलेले सर्व पुरस्काराचे श्रेय त्यांनी आपल्या परिवाराला व प्रोत्साहित करणाऱ्या सर्व मित्र परिवाराला दिले. यापूर्वी त्रिभुवन यांना बाबासाहेब बांगर ग्रँड आयकॉन महाराष्ट्र राज्य दोन हजार पंचवीस समाज भूषण पुरस्कार, अहिल्यानगर येथे अनाथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य मॉडेलिंग कला क्षेत्रात वीर शिवछत्रपती पुरस्कार दोन हजार पंचवीस, छत्रपती संभाजीनगर येथे पहाट फाउंडेशन महाराष्ट्र राज्य महाराष्ट्राचा आदर्श मॉडेल पुरस्कार दोन हजार पंचवीस सन्मानित करण्यात आला होता.